Maharashtra राज्य शिक्षक सेनेचा, Maharashtra राज्य शिक्षक सेनेचा,
हा सर, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, काय बोला?
आदरणीय उद्धवजी साहेबांनी विश्वास माझ्यावर टाकला आणि ही उमेदवारी मला त्यांनी दिली आणि त्यानुसार आज मी अर्ज भरलेला आहे. शिक्षक सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे. आमचं रजिस्ट्रेशन फार मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. मला पूर्णपणे विश्वास आहे की आम्ही अगदी पहिल्या फेरीमध्येच निवडून येऊ.
सर, तुमचं आणि कपिल पाटलांचं चाललं होतं की एकत्र एक उमेदवार देता येईल का, पण आता तसं होत नाही.
ते आता मला माहिती नाही. ते वरच्या पातळीवरून काय ठरलं होतं, काय चर्चा झाली होती त्याबद्दल मला माहिती नाही. पण मला एवढं निश्चित माहिती आहे की आम्ही ज्या पद्धतीचे कष्ट घेतले गेल्या 2 वर्षापासून, ज्या पद्धतीने सर्व शिक्षकांच्या समस्यांशी आम्ही जुळलेले आहोत, त्यांना प्रश्नमुक्त करण्याचे आम्ही आटोकाट प्रयत्न गेल्या 15-16 वर्षापासून करतो आहोत. त्यामुळे मला विश्वास आहे की या मुंबईमधले सर्व शिक्षक आमच्या बाजूने राहतील आणि हे जी निवडणूक आहे ही एकतर्फी होऊ शकेल इतपत मला विश्वास आहे.
सर, सुशिक्षित वर्ग मतदार आहे, काय म्हणा?
मला समजलं नाही.
सुशिक्षित मतदारसंघ बीजेपी म्हणतो की आमच्या बाजूचा आहे, इथं डायरेक्ट शिक्षकच मतदान करणार आहेत, तर किती विश्वास आहे तुम्हाला या निवडणुकीत?
नाही, याच्यावर शिक्षकांच्या दैनंदिन अशा प्रकारच्या अडचणीसाठी कोण झटतो आहे हे शिक्षकांना माहिती आहे. शिवसेनेने सुद्धा अनेक वेळेला अतिशय क्लिष्ट असे प्रश्न हे शिक्षकांचे सोडवलेले आहेत आणि आतासुद्धा जो प्रश्न शिक्षकांना फार मोठ्या प्रमाणात भेडसावतो जुन्या पेन्शन योजनेचा, त्या संदर्भात आदरणीय उद्धवजी साहेबांनी सांगितलं आहे की आमचं शासन ज्या वेळेला येईल त्यावेळेला हा प्रश्न आम्ही सोडू शकू, अशा प्रकारचा विश्वास त्यांनीसुद्धा शिक्षकांना दिलेला असल्यामुळे मला खात्री आहे की सर्व शिक्षक जे सुशिक्षित आहेत, ज्यांना समज आहे, त्यांना माहिती आहे की ज्या व्यक्तीचा अनुभव या शिक्षण क्षेत्रामध्ये 55 वर्षाचा आहे, शिक्षकापासून तर शिक्षण संचालकापर्यंत या सगळ्या पदांवर काम करून पॉलिसी कशा प्रकारची तयार करतात याचंही ज्ञान ज्या व्यक्तीला आहे, त्या व्यक्तीच्या सोबत आपण जर राहिलो तर भविष्यामध्ये आपले सगळे प्रश्न सोडवण्याकरता ही व्यक्ती कारणीभूत ठरू शकते असा विश्वास शिक्षकांमध्ये निर्माण झाल्याचा आम्ही वेळोवेळी बघितलेला आहे आणि त्यामुळे खात्री आहे की आमची निवड ही निश्चित आहे.
काय तुमच्याकडून कुठला असा विशेष मुद्दा घेऊन आपण?
नवीन शैक्षणिक धोरणामध्ये जे केंद्र शासनाने जे काही धोरण ठरवलेलं आहे त्या धोरणाविषयी आम्ही आतापर्यंत कधी टीका केलेली नाही, पण राज्य शासनाने जो एक अभ्यासक्रमाचा आराखडा तयार करण्याचा प्रयत्न केला त्याविषयी आमचे जरूर आक्षेप आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी आणि इंग्रजी ह्या ज्या दोन भाषा आहेत त्या भाषांचं भाषा कौशल्य विद्यार्थ्यांचं वाढलं पाहिजे आणि विद्यार्थ्यांना ह्या भाषा चांगल्या पद्धतीने अवगत झाल्या पाहिजे. याच माध्यमातून त्यांना ज्ञान संपादन करायचं आहे. त्या बाबतीत जे राज्य शासनाने आपल्या पातळीवर केंद्र शासनाच्या आराखड्यामध्ये जो फेरबदल करण्याचा प्रयत्न केला आणि या भाषांना दुय्यम स्वरूप दिलं, वैकल्पिक विषय म्हणून जे देण्याचा प्रयत्न केलेला आहे त्याच्या विरोधामध्ये आम्ही आहोत आणि मला खात्री आहे की राज्य शासनाला त्या संदर्भात निर्णय घ्यावा लागेल आणि जो आराखडा केंद्र शासनाने दिला, मातृभाषेतून विद्यार्थ्याचं शिक्षण चांगल्या पद्धतीने व्हायला पाहिजे, हा जो आराखडा केंद्र शासनाचा आहे तो राज्य शासनाला स्वीकारावा लागेल. न स्वीकारल्यास आम्ही त्या संदर्भात राज्य शासनाला तशा प्रकारचा निर्णय घेण्यास भाग पाडू.
Thank you.